आज आपण या व्हिडिओमध्ये उन्हाळी वाळवणातील सर्वांच्याच आवडीची chakli म्हणजेच तांदळाची chakli कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने फक्त एक कप रेशनच्या तांदळापासून वीस ते पंचवीस चकल्या कशा बनवायच्या ते या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कमी वेळेमध्ये झटपट कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये हे चकल्या बनवून तयार होतात. त्याचबरोबर चवीला देखील खूपच छान लागतात व ह्या पद्धतीने चकल्या बनवल्यामुळे वर्ष ते दीड वर्षापर्यंत छान त्या टिकल्या जातात, अजिबात खराब होत नाहीत. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. फक्त एक वाटी तांदळापासून ह्या चकल्या आज आपण बनवणार आहोत. एक वाटी तांदूळ मी दोन दिवस भिजवून घेतलेला आहे. दोन दिवस सलग त्यातील पाणी आपल्याला बदलून घ्यायचं आहे. संपूर्ण एक वाटी तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला हे आपण चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अजिबात तांदळाचे कुठेही कण ठेवायचे नाहीत. आपल्याला जितकी शक्य होईल तितकी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण ही संपूर्ण पेस्ट एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. संपूर्ण पेस्ट आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकाल एकदम कमीत कमी पाण्याचा आपण वापर केलेला आहे. ही पेस्ट आपण डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, त्याकरिता इथे पाणी आपल्याला कमी वापरायचं आहे. या मिश्रणामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. एक चमचा चिली फ्लेक्स व अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया. चकल्या जास्त पांढऱ्या शुभ्र हव्या असतील तर इथे तुम्ही चिली फ्लेक्स व जिरं स्किप करू शकता, त्यामुळे चकल्या खूप पांढऱ्या शुभ्र होतात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण इथे चिली फ्लेक्स व जिरं टाकून घेतल्यामुळे चकल्यांना एक छान तिखटसर चव येते, त्यामुळे इथे मी वापरलेलं आहे. मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. मिश्रण आपण एक सतत गॅसवर एक मिनिटभर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिटापेक्षा जास्त वेळ शिजवून घेण्याची गरज नाही, कारण आपण कुकरमध्ये ते पुन्हा शिजवून घेणार आहोत. संपूर्ण मिश्रण आपण मिनिटभर शिजवून घेतलेलं आहे. या पद्धतीने ते तयार झालेलं आहे. संपूर्ण मिश्रण आता आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आधीच आपण कुकरच्या भांड्यामध्ये एकदम पातळ पेस्ट टाकून ती जर शिजवली तर ती अजिबात शिजली जात नाही, एकदम पातळ तयार होईल. त्यामुळे आधी आपण मिनिटभर ही तांदळाची पेस्ट शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर संपूर्ण मिश्रण आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया.
कुकरला तीन ते चार शिट्ट्या आपण काढून घेतलेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाला की त्यानंतर कुकरचा डबा आपण बाहेर काढून घेतलेला आहे. मिश्रण हलकंसं कोमट आहे, तेच आपल्याला कुकरच्या भांड्यामधून काढून घ्यायचं आहे व याची चांगली कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आपण चपातीसाठी जी कणिक जशी मळतो त्या पद्धतीने मिश्रण मळताना हाताला अजिबात तेल लावण्याची गरज नाही, तरी मिश्रण थोडंसं चिटकत असेल तर तुम्ही इथे तेल लावून घेऊ शकता. कणिक चांगली अर्धा मिनटं मळून घ्यायची आहे. त्यानंतर ही कणिक आपण स्वाऱ्यामध्ये भरून घेऊया. कणिक चांगली मळून झालेली आहे. याचे मी छोटासा एक गोळा काढून घेतलेला आहे. आपण स्वाऱ्यामध्ये भरण्यासाठी गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडासा असा उभ्या आकारामध्ये मळून घ्यायचा आहे व स्वाऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे पीठ चांगलं आपल्याला दाबून भरून घ्यायचं आहे, त्यामुळे चकल्या देखील खूप छान होतील. संपूर्ण मिश्रण आपण चांगलं दाबून भरून स्वाऱ्या बंद करून त्याच्या लगेचच चकल्या पाडून घेऊया. आपल्याला हव्या त्या लहान मोठ्या आकारात आपण चकल्या पाडून घेऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये ह्या तांदळाच्या चकल्या बनवून तयार होतात, त्याचबरोबर चवीला देखील खूपच छान होतात. तुम्ही बघू शकाल खूप मस्त अशा ह्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण मिश्रणाच्या आपण चकल्या तयार करून घेऊ. ह्या चकल्या आपण उन्हामध्ये देखील सुकवून घेऊ शकता किंवा ह्या पद्धतीने ताटामध्ये तयार करून हवेमध्ये हे ताटं ठेवून दोन दिवस सुकवून घेऊ शकता. दोन दिवसामध्ये छान त्या कडक कुरकुरीत वाळल्या जातात. याच पद्धतीने संपूर्ण चकल्या आपण मोठ्या ताटांमध्ये किंवा परातीमध्ये तयार करून घेऊ शकता. चला तर मग चकल्या तयार करून घेऊ व उन्हामध्ये चांगल्या दोन दिवस सुकवून घेऊ. कडक उन्हामध्ये दोन दिवस संपूर्ण चकल्या आपण सुकवून घेतलेल्या आहेत. छान चकल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण लगेचच चकल्या तळून पाहूया. तेल आधीच मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की तेलामध्ये आपण chakli सोडून दोन्ही बाजूने चांगली खरपूस रंगावरती तळून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने कमी मेहनतीत कमी साहित्यात छान या चकल्या बनवून तयार होतात. त्याचबरोबर चवीला देखील खूपच छान होतात. वर्षभरासाठी छान त्या टिकल्या जातात. लहानांना किंवा मोठ्यांना सर्वांनाच आवडतील अशा ह्या तांदळाच्या छान खमंग चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील ह्या सोप्या पद्धतीने तांदळाच्या चकल्या नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.